Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI news dot com. ज्याला जायचं त्यांनी जरूर जावं. अजित पवार गटाच्या ऑफरवर जयंत पाटलांचं मोठं विधान, चर्चेला उधाण. मागील काही दिवसांपासून शरद पवार गट फुटणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सुप्रिया सुळे यांना वगळता शरद पवार गटातील इतर सात खासदारांना अजित पवार गटात येण्याची ऑफर दिली होती, अशी माहिती समोर आली आहे. यानंतर सुप्रिया सुळेंनी तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना फोन करून संताप व्यक्त केल्याच्या बातम्याही समोर आल्या. या सगळ्या घडामोडीनंतर शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी संभाव्य फुटीवर मोठं वक्तव्य केलं आहे. ज्याला जायचं असेल त्यांनी जरूर तिकडे जावं. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष छप्पन्न आमदारांवरून दहावर आला, यापेक्षा आणखी काय वाईट होऊ शकतं, अशा शब्दात जयंत पाटलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहे. पुण्यात शरद पवार गटाची बैठक पार पडली. या बैठकीत जयंत पाटलांनी आक्रमक भूमिका मांडली आहे. यावेळी त्यांनी कुणाचंही नाव न घेता समोरच्या रांगेत बसलेल्या महत्त्वाच्या नेत्यांवरही टीकास्त्र सोडलं. पुण्यातील शरद पवार गटाच्या बैठकीत जयंत पाटील म्हणाले की बैठकीला पहिल्या रांगेत बसलेले अनेक जण तिकडे म्हणजे अजित पवार गटात हार आणि पुष्पगुच्छ देऊन आले. कोणाला तिकडे जायचं असेल तर त्यांनी जरूर जावे. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट छप्पन्न वरून दहा वर आला आहे, यापेक्षा आणखी काय वाईट होणार आहे, अशा शब्दात जयंत पाटलांनी अजित पवार गटाच्या वाटेवर असणाऱ्या नेत्यांचे कान टोचले आहेत. त्यांच्या बोलण्याचा रोख पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांवर होता. खरं तर लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाला प्रचंड यश मिळालं होतं. पवार गटाने दहा जागा लढवत आठ जागा जिंकल्या होत्या, तर अजित पवारांना केवळ एकच जागा जिंकता आली होती. आता केंद्र सरकारमध्ये राजकीय हालचाली सुरू आहेत. एन डी ए सरकारचा महत्त्वाचा भाग असलेले नितीश कुमार एन डी एतून बाहेर पडण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे.
अशा स्थितीत केंद्रातील सत्ता मजबूत ठेवण्यासाठी केंद्रातील भाजपच्या नेत्यांनी अजित पवार गटाला शरद पवार गटाचे खासदार फोडण्याचं टार्गेट दिल्याचा दावा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला होता. अजित पवार गटाने शरद पवार गटाचे काही खासदार फोडले तर त्यांना केंद्रात मंत्रिपद दिलं जाईल अशी एक ऑफर असल्याची चर्चा देखील दबक्या आवाजात सुरू आहे. अशात आता जयंत पाटलांनी ज्यांना जायचं त्यांनी जा अशा प्रकारची तंबी शरद पवार गटातील नेत्यांना दिली आहे. धन्यवाद.